प्रभो, तुझ्याजवळ कालातीत वेळ आहे आणि त्याचे मापन करणारा कुणीही नाही. रात्र आणि दिवस सरतात आणि युगे एखाद्या फुलासारखी उमलतात आणि कोमेजतात. प्रतीक्षा कशी करायची हे तुला माहीत आहे. एखाद्या छोट्या रानफुलाला परिपूर्ण करण्यात तुझी शतके एका मागोमाग एक येतात आणि जातात, पण आमच्या जवळ मात्र व्यर्थ व्यतीत करायला वेळ नाही आणि म्हणूनच योग्य ती संधी साधण्यासाठी धडपड केली पाहिजे. आम्ही अतिशय दरिद्री आहोत, उशीर करणे आम्हाला परवडणार नाही. पण माझा वेळ मागणाऱ्या प्रत्येक किरकिऱ्या माणसाच्या संगतीत मी वेळ घालवतो आणि तुझ्या पूजेची तयारी करू शकत नाही. <laughs> दिवसाच्या शेवटी तुझे प्रवेशद्वार बंद होईल या भीतीने मी धडपडतो, पण ती निरर्थक आहे याची मला प्रचिती येते. ती निरर्थक आहे याची मला प्रचिती येते. कवी श्री रवींद्रनाथ टागोर.